सगळ्यात आधी माझ्या वाट्याला भामिनी ही भूमिका आली हे खरंच माझं भाग्य आहे. मी मगाशी पण म्हटलं तसं, ज्या ज्या व्यक्तीला वाटलं असेल की मी भामिनी साकारू शकेन, त्या प्रत्येकाचे मी बहुतेक आयुष्यभरासाठी ऋणी आहे. कारण प्रत्येक कलाकारासाठी एक खूप मोठं स्वप्न असतं अशा एखाद्या चित्रपटाचा भाग होणं. आणि तू म्हणालीस तसं या सिनेमात मला खूप वेगवेगळे प्रयोग करायला मिळाले. एक अभिनेत्री म्हणून अजून काय हवे, प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन करायला मिळावं, काहीतरी वेगळं करायला मिळावं हीच अपेक्षा असते. आणि ह्या सगळ्यांच्यामुळे ती माझ्या पदरात पडली आहे. आणि सुबोधदादाबरोबर मी अर्थात आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरमध्ये काम केलेलंच आहे. पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळाली आहे ऍक्टर म्हणून आणि त्याच्या दिग्दर्शनाखाली काम करण्याची संधी मिळाली आहे. एक कलाकार म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं असलं तरी तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला कळली आहे ती व्यक्ती, पण मला असं वाटतं की <laughs> तो प्रवास सुरूच राहतो प्रत्येक नव्या सिनेमाबरोबर, प्रत्येक नव्या कामाबरोबर. आणि ह्या सिनेमाच्या बाबतीतही मला तसंच झालं. त्याच्यातले दिग्दर्शक म्हणून इतके सारे पैलू, व्यक्ती म्हणून इतके सारे पैलू मला अनुभवायला मिळाले या सिनेमाच्या निमित्ताने. प्रत्येकच जण त्याच्याबद्दल बोलताना इतकं प्रेमाने, इतकं कौतुकाने बोलतोय, कारण ही डिझर्व्ह it. त्यांनी तितकं आपुलकीने, तितकं आत्मीयतेने आम्हा सगळ्यांबरोबरचं ते नातं कलाकार म्हणून, दिग्दर्शक म्हणून आणि माणूस म्हणून जपलंय. त्यामुळे मला असं वाटतं की ही अशी इतकी स्ट्रॉंग टीम मिळणं हे खरंच माझं भाग्य आहे. आणि आता फक्त उत्सुकता आहे की लोकांपर्यंत आम्ही हा सिनेमा कधी पोहोचवतोय आणि लोकांची प्रतिक्रिया कधी आम्हाला पाहायला मिळेल.